ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात खरा न्याय करण्यासाठी आणि खरे सत्य समजून घेण्यासाठी ज्या वेळेस आता पूर्णाई ही चैतन्यला बोलावते तेव्हा भर दरवाजात आलेल्या चैतन्यच्या एकाच वाक्याने आता अर्जुन आणि सायलीने खरे लग्न केले असून त्यांचे एकमेकांवरती प्रेम असल्याचे सत्य मोठ्या शितापीने आणि एकाच हुशारीने चैतन्य जेव्हा पूर्णाई समोर आणतो तेव्हा आता प्रियाचा पर्दाफाश करून खोटे सत्य सांगणाऱ्या प्रियाला रागाच्या रुद्रावताराने बेफान होऊन आता पूर्णाईजी कशी तोंडात शेण घालते हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आपल्या मित्राच्या लग्नाला पुन्हा खऱ्या लग्नामध्ये रूपांतर करणाऱ्या चैतन्य जेव्हा सत्य पूर्णाईला सांगतो तेव्हा आता पूर्णाई प्रियाची कशी अवस्था करते आणि त्याचा video काढून आता चैतन्य हा कसा साक्षीला दाखवतो आणि जमदग्नी अवतारातली खरी पूर्णाई साक्षीला दाखवून परत जर तू हे कुठे बोललीस तर मग तुझीसुद्धा अवस्था या तन्वीसारखी होईल असे जेव्हा चैतन्य साक्षीला सांगतो त्याच वेळेस आता साक्षीचे सुद्धा चैतन्याने धाबे दणाणून सोडलेले असतात आणि मग आता चैतन्याने एकाच दगडात दोन पक्षी मारून खोट्या साक्षीच्या प्रेमाचा कसा पहिला बदला घेतलेला असतो ते आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्य आणि साक्षीचा साखरपुडा होताच आता साक्षीने प्रियाची भेट घेऊन अर्जुन आणि सायलीचे खरे लग्न नाही आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले. मधुभाऊला सोडवण्यासाठी साक्षीने अर्जुनसोबत खोटे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले आणि आता ते सर्व सत्य साक्षी जेव्हा प्रियाला सांगते तेव्हा आता प्रियाला मोठा आनंद झालेला असतो आणि पुन्हा आपल्याला अर्जुनसोबत लग्न करता येऊन आपण ही सुभेदारांची सून होऊ या आता असा विचार करत तन्वी खूप खुश झालेली असते. साक्षी म्हणते की तन्वी, एवढ्या स्वप्नात तू जाऊ नकोस आणि आता मी दिलेली ही न्यूज तू त्या व्यक्तीपर्यंत पोहोचव की जेणेकरून ती व्यक्ती सायलीची हकालपट्टी करेल. ते ऐकताच आता प्रिया म्हणते की आत्ताच्या आत्ता जाते आणि त्या म्हातारीच्या तोंडावरती हे सत्य फेकते आणि मग ती म्हातारी पूर्णाई कशी आता सायलीची हकालपट्टी करते आणि मग मीच होणार अर्जुनची पट्टराणी आणि सुभेदारांची खरी सून. तर आता लगेचच प्रिया ही सुभेदारांच्या घरी येते. सुभेदारांच्या घरी येताच आता मोठा ड्रामा करत अस्मिताला घेऊन पूर्णाजीच्या रूममध्ये जाऊन प्रिया म्हणते की पूर्णाई, अगं काय सांगू, माझ्या काळजाला खूप ठेच पोहोचली आणि मी आज तुला असं काही सांगणार आहे की तुझ्यासुद्धा काळजाचा ठोका चुकणार आहे. ते ऐकून लगेचच पूर्णाई म्हणते की प्रिया, ते उगाच टेन्शन देऊ नकोस आणि जे काही आहे ते मला सर्व काही सरळ सांग.
तेव्हा प्रिया म्हणते की पूर्णाई, आजपर्यंत ते अर्जुन आणि सायली तुझ्या डोळ्यात धूळ फेकत आले. अगं, अर्जुन आणि सायलीचं खरं लग्न नाही आहे, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. मधुभाऊला सोडवण्यासाठी अर्जुनने त्या सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. तर लगेचच पूर्णाईला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि पूर्णाई म्हणते की पण एवढा हुशार अर्जुन असं कसं करेल? तेव्हा लगेचच तन्वी म्हणते की त्या सायलीनेच मधुभाऊला सोडवण्यासाठी अर्जुनला जाळ्यात अडकवलं. तेव्हा आता पूर्णाईला सुद्धा सायलीचा खूप राग आलेला असतो. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की तन्वी, असं जर असेल तर त्या मुलीला मी एक क्षणही आता या घराबात ठेवणार नाही. तेव्हा प्रिया म्हणते की पण पूर्णाई, आपल्याकडे याचा काही पुरावा नाही. तर आता अस्मिता म्हणते की पण प्रिया, तुला हे कसं समजलं? तर लगेचच प्रिया म्हणते की अगं, मला हे सर्व चैतन्यने सांगितलं. जेव्हा मी साक्षीच्या साखरपुड्याला मला फोन करून चैतन्यने यायला सांगितलं तर मी साक्षीचा संबंध तोडला असल्याचे त्याला सांगताच लगेचच चैतन्यने मला सांगितलं की अर्जुन आणि सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्यांचं खरं लग्न नाही आहे आणि केवळ एकमेकांच्या सुखासाठी त्यांनी हे सर्व केलं आणि हे मला त्याने सांगितलं आणि साखरपुड्याचं इन्व्हिटेशन दिलं. मला राहवलं नाही म्हणून मी हे लगेच पूर्णाईकडे येऊन तिला सांगितलं. आता पूर्णाई, तूच बघ तुला काय करायचं ते. तेव्हा आता पूर्णाईला सुद्धा राग आलेला असतो आणि रागाने पूर्णाई आता खाली सायलीकडे येते आणि म्हणते की सायली, आज मला एका खऱ्या खोट्याचा पडताळा करायचा आहे. आणि आता लगेचच पूर्णाईने सायलीचा हात धरून तिला देवी आईसमोर आणलेले असते. ताबडतोब पूर्णाई म्हणते की देवी आईच्या पायावर हात ठेव आणि मी जे सांगते ना त्या प्रश्नाचं उत्तर दे. तेव्हा लगेचच आता सायलीला मोठा धक्का बसतो. सायली देवी आईच्या पायावर हात ठेवते तर पूर्णाई म्हणते की सांग अर्जुन आणि तुझं लग्न खरं नाही आहे म्हणून आणि तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून. तेव्हा लगेचच देवी आईच्या पायावर हात ठेवतात एकच चमत्कार होतो आणि सायली तिच्या तोंडातून शब्द पुटपुटते, माझं यांच्यावर खरंच मनापासून प्रेम आहे आणि आमचं लग्न खरं आहे. ते ऐकताच आता पूर्णाईला मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेस पाठीमागून अर्जुन तिथे येऊन सायलीचे ते बोलणे ऐकताच अर्जुनला सुद्धा आनंदाचा तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. आणि आज सायलीने आपल्या प्रेमाची कबुली देऊन सगळ्यांच्या घरच्या समोर आता पूर्णाई समोर खऱ्या लग्नाचे सत्य आणले आणि आज सायलीने खूप मोठं काम केल्याचे अर्जुन समोर आलेले असते. आणि त्याच वेळेस मात्र प्रियाचा चेहरा पडलेला असतो. प्रिया म्हणते की नाही पूर्णाई, ही सायली खोटं बोलती. तेव्हा लगेचच पूर्णाई म्हणते की सायली, देवी आईच्या पायावर हात ठेवून तू हे बोलू राहिलीस? तेव्हा सायली म्हणते की हो पूर्णाई, हे जे काही आहे ते देवीलाच माहीत आहे. आमचं खरंच एकमेकांवरती खूप प्रेम आहे.
तेव्हा आता प्रिया म्हणते की नाही पूर्णाई, ही कशी आहे ना तुला माहिती नाही, थांब मी आता चैतन्यलाच बोलावते. तर लगेचच पूर्णाई म्हणते की बोलव चैतन्यला. ताबडतोब पूर्णाई कल्पनाला म्हणते की सकुडी येथून कोणीच हलायचं नाही आणि कल्पनाला फोन करायचा सांगते. ताबडतोब आता कल्पनाचा फोन येताच आता चैतन्यला मोठा धक्का बसतो आणि नक्की काय झालं असेल या विचाराने आता चैतन्य हा घाबरतच सुभेदारांच्या घरी येतो. चैतन्य समोर येताच पूर्णाई म्हणते की चैतन्य, हे बघ, जसा मला तू अर्जुन तसाच मला तू आहेस, तेव्हा मी आज तुला जे काही विचारणार आहे त्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्यायचं. तेव्हा लगेचच पूर्णाई म्हणते की सांग चैतन्य, अर्जुन आणि सायली यांचं खोटं लग्न आहे आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, बरोबर आहे नाही? तेव्हा आता ते ऐकतात चैतन्यला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता मी तर साक्षीला सांगितलं होतं की तू हे कुठे बोलली नाहीस ना, आणि साक्षी मला म्हणाली की तू मला पहिल्यांदा तुझं सिक्रेट सांगितलं तेव्हा मी कुणालाच सांगणार नाही, आणि मग प्रियाला आणि पूर्णाईला हे कसं समजलं? प्रिया तर इथेच आहे, तेव्हा नक्कीच प्रियाने सांगितलेलं असावं आणि साक्षीने मोठा घात केला आणि आपल्याला पुन्हा अंधारात ठेवून साक्षीने प्रियाला हे सत्य सांगितले. आता खरी साक्षी पुन्हा चैतन्यसमोर आलेली असते. तेव्हा राग येऊन आता चैतन्य पूर्णाईला म्हणतो की पूर्णाई, तुला हे कोणी सांगितलं आणि काय बोलतेस तू? तेव्हा पूर्णाई म्हणते की मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे चैतन्य, यांचं लग्न खोटं आहे ना? तेव्हा चैतन्य म्हणतो कोण म्हणालं तुला अगोदर मला सांग. तेव्हा पूर्णाई म्हणते की मला प्रियाने सगळं काही सांगितलंय आणि तू प्रियाला बोलला होतास नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो काय, मी कधी प्रियाला असं म्हणालो आणि माझ्या तोंडातून एक शब्दही नाही, प्रियाचं आणि माझं बोलणंसुद्धा झालं नाही आणि मी खोटं कशाला बोलेल? अर्जुन आणि सायली यांनी भर मंदिरात लग्न केलंय आणि त्यांचं एकमेकांवरती प्रेमही सुद्धा आहे असं मला दिसतंय आणि तू हे भलतंच काय मला सांगतेस पूर्णाई? तेव्हा आता ते ऐकून आता पूर्णाई सुद्धा बुचकाळ्यात पडलेली असते आणि प्रियाच्या तोंडचे तर पाणीच पळालेले असते आणि रागाने बेफान होऊन पूर्णाई आता तन्वीला म्हणते की तन्वी, तू तर म्हणाली होतीस मला चैतन्यने सांगितलंय आणि चैतन्य माझ्या समोर कधीच खोटं बोलू शकत नाही. लगेच चैतन्य म्हणतो सांग ना तन्वी, तुला कधी हे सत्य सांगितलं? तेव्हा आता तन्वीची सुद्धा घाबरगुंडी उडून दातखिळी बसलेली असते आणि तन्वी विचार करते की हे सर्व काय झालं, साक्षीने तर मला चैतन्य असं म्हटला सांगितलं होतं. तेव्हा तन्वी म्हणते की पूर्णाई, हे मला साक्षीने सांगितलं. त्याच वेळेस आता प्रिया बदललेली बघून आता पूर्णाईला राग येऊन पूर्णाई म्हणते की अगोदर तू मला म्हटली चैतन्यने सांगितलं आणि म्हणते की साक्षीने. लगेचच पूर्णाई रागाने बेफान होऊन विमलला बाहेरून शेण आणावयास सांगते आणि म्हणते की प्रिया, तू दुतोंडी आहे, दुतोंडी नाही, तू खोटारडी आहेस खोटारडी, एका तोंडाने एक सांगते आणि दुसऱ्या तोंडाने दुसरे बोलते आणि आता मी तुझ्या तोंडात शेणच घालते, असे म्हणत आता विमलने खरखुरे शेण आणताच आता पूर्णाई राग येऊन ते शेण आता प्रियाच्या तोंडात घालायला निघालेली असते. आणि तेवढ्यात आता चैतन्याला हसू येऊन चैतन्य प्रियाची पूर्णाईने केलेली ती अवस्था आपल्या व्हिडिओमध्ये शूट करतो आणि म्हणतो की आता या साक्षीला सुद्धा मी चांगलाच धडा शिकवतो. मला खोटं बोलली आणि सांगितलं मी कोणालाच नाही सांगणार आणि प्रियाला सांगितलं, आता बघ मी हिची कशी अवस्था करतो ते. आणि त्या क्षणी आता चैतन्य घरी येऊन साक्षीला त्याचा जाब विचारतो आणि म्हणतो की साक्षी, माझ्याशी खोटे बोललीस आणि तू प्रियाला सांगितलं आणि बघ आता हा video, त्या सुभेदारांच्या घरात काय तमाशा झाला आणि त्या प्रियाची काय अवस्था झाली, असे म्हणत आता चैतन्य तो video साक्षीला दाखवतो आणि म्हणतो की पुन्हा हे सत्य तू कुणाला सांगू नकोस, कारण जर आता पूर्णाईसमोर तू आलीस तर पूर्णाईसुद्धा तुझी अवस्था या प्रियासारखी करील. तेव्हा तो video बघून साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आती चैतन्यनी एका दगडात दोन पक्षी मारून आता प्रिया आणि साक्षीला तोंडावर आपटलेले असते. तर आता पूर्णाई पुन्हा अर्जुन आणि सायलीला कसे प्रेमाने एकत्र आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.